भाजपच्या आक्रमक भूमिकेनंतर पनवेलच्या मालमत्ता करावरील शास्ती माफीची अभय योजना लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नांमुळे नागरिकांची दीर्घकाळाची मागणी अखेर मान्य झाली आहे. पनवेल महापालिका क्षेत्रातील मालमत्ता करावरील लावलेली शास्ती तातडीने अभय योजना लागू करून रद्द करावी यासाठी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवक गुरुवारी आक्रमक झाले. महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या मांडला. आयुक्तांविरोधात घोषणाबाजी करून जोपर्यंत शास्ती माफीची योजना लागू करत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी घेतल्यामुळे काही काळ पालिकेत तणावाचे वातावरण होते. काही वेळाने यामध्ये भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आयुक्त मंगेश चितळे यांची भेट घेतली आणि 5 वाजेपर्यंत सकारात्मक निर्णय घ्या, अन्यथा ठिय्या आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका घेतली.
या प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी मग आज संध्याकाळपासून काम करू द्यायचं नाही, हीच भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. ठिय्या आंदोलन
झालीच पाहिजे,
ठिय्या आंदोलन जे आपण सगळ्यांनी आता या ठिकाणी घोषित केलेलं होतं ते 5 वाजल्यापासून बेमुदत ठिय्या आंदोलन हे आपल्याला चालू करावे लागेल. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं.
आयुक्त मंगेश चितळे यांनी या संदर्भात शास्ती माफीची योजना लागू करू अशी भूमिका घेतल्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी शास्ती माफीची अभय योजना लागू केल्याबद्दल माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी आमदार प्रशांत ठाकूर आणि आयुक्त मंगेश चितळे यांचे आभार व्यक्त केले.
डॉक्टर मंगेश चितळे यांनी या इथे ही शास्ती माफी ही जाहीर केलेली आहे. ही जाहीर करताना त्यांनी 90% शास्ती माफी ही जर पहिल्या 15 दिवसात जर त्यांनी केली, शास्ती भरली तर मग टॅक्स भरला तर त्यांना शास्ती माफी भेटेल. त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 75%, त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 50% आणि त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 25% अशा प्रकारची त्यांनी योजना, अभय योजना ही जाहीर केलेली आहे.
भाजपच्या आंदोलनाला आलेल्या तातडीच्या यशानंतर आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन 4 टप्प्यात होणाऱ्या या शास्ती माफीच्या अभय योजनेची माहिती दिली. यामध्ये पहिल्या महिन्यात थकीत कर भरणाऱ्यांना 90% अशी सर्वाधिक शास्ती माफी मिळणार असल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले. पुढील 2 महिन्यात 4 वेगवेगळ्या टप्प्यात ही शास्ती माफीची अभय योजना लागू केली जाणार आहे. आयुक्तांनी घेतलेल्या या निर्णयामुळे मागील 8 वर्षांपासून पनवेल महानगरपालिकेच्या थकीत 1200 कोटी मालमत्ता कर वसुलीचा प्रश्न मार्गी लागण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. पनवेल महापालिका क्षेत्रात 3,64,174 मालमत्ता धारक आहेत. यापैकी 3.5 लाखांपेक्षा अधिक मालमत्ता धारकांनी कर भरला नाही. यामध्ये सुमारे 1400 कोटी रुपये मालमत्ता कर आणि तो कर थकवल्याने सुमारे 600 कोटी रुपयांची शास्ती करधारकांना लावण्यात आली होती.
याविषयी जून महिन्यात नगरविकास विभागाने प्रधान सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराज यांच्या मुख्य उपस्थितीत मुंबईत झालेल्या बैठकीत करावरील शास्ती माफीचा विषय आयुक्तांच्या अधिकार क्षेत्रात येत असल्याने त्यांनी याबाबत निर्णय घेण्याची सूचना केली होती. महापालिकेचे आयुक्तांनी याविषयी प्रधान सचिवांच्या बैठकीचे इतिवृत्त आणि निर्देश प्राप्त झाल्यावर शास्ती माफीची अभय योजना लागू करण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी आग्रही भूमिका मांडली होती. सर्वोच्च न्यायालयात तसेच मुंबई उच्च न्यायालयात सुद्धा याचिका दाखल झाल्याने न्यायालयाकडून कोणताही दिलासा पनवेलच्या मालमत्ता करधारकांना मिळू शकला नाही. विरोधी पक्ष, विशेषत्वाने ठाकरे गट, शिवसेनेच्या नेत्या म्हणणाऱ्यांनी यामध्ये राजकारण केले आणि त्यातून निवडणुकीत स्वतःच्या पदरात मते पाडून घेतली. नागरिकांना भडकवण्याचे काम केले. न्यायालयातील याचिकांचा दाखला देत टॅक्स न भरण्याचे आवाहन करत नागरिकांना कर भरण्यास रोखले. आयुक्तांनी करधारकांना दिलासा देताना एक वेळची विशेष बाब म्हणून ही अभय योजना आणत असल्याचे स्पष्ट केले. जे नागरिक 18 जुलै ते 15 ऑगस्टपर्यंत कर भरतील अशांना 90% शास्ती माफी दिली जाणार असल्याचे सांगितले. तसेच 16 ते 31 ऑगस्टपर्यंत कर भरणाऱ्यांना 75% तर 1 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरपर्यंत कर भरणाऱ्यांना 50% शास्ती माफी आणि 11 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर या दरम्यान कर भरणाऱ्यांना 25% शास्ती माफी केली जाईल असे आयुक्तांनी सांगितले.